नमस्कार, सुप्रभात. 17 ऑगस्ट 2025, India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी राज्यभरात उत्साहात साजरी. पुढील 4 दिवस राज्यात अतिवृष्टीचा इशारा. LICमध्ये नोकरीची सुवर्णसंधी, 841 जागांसाठी भरती. UPIसाठी 1 ऑक्टोबरपासून नवीन नियम लागू. राज्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. अंकिता ध्यानीला स्टीपलचेस स्पर्धेत सुवर्णपदक. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे निधन. अशाच ठळक बातम्या, ठळक घडामोडी म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि आपला अभिप्राय आठवणीने कळवा. आपणास बातम्यांसंदर्भात ठळक बातम्या बघायला आवडतात की डिटेल्समध्ये छोटा व्हिडिओ आवडतो की मोठा व्हिडिओ, नक्की कळवा.